Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पिंपळापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत शिबिर संपन्न. राळेगाव तालुक्यातील पिंपळापूर येथे चार ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आदेशानुसार राळेगाव तालुक्यातील मंडळ वडकी अंतर्गत पिंपळापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच रवींद्र चौधरी यांच्या हस्ते पूजन करून मालार्पण करण्यात आले. शिबिरामध्ये पुरविण्यात येणारी सेवा आरोग्य तपासणी, राष्ट्रीयकृत बँकेचे काम, आधार अद्ययावत करणे, सात बारा व आठ उतारा, तलाठी, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, संगायो, अन्न पुरवठा विभाग, नवीन मतदान कार्ड, मतदान कार्ड मधून नाव वगळणे, मतदान कार्ड दुरुस्ती करणे, मतदान कार्डला आधार कार्ड लिंक करणे, सेतू सुविधा केंद्र मधून देण्यात येणार या सर्व सेवांचा प्रत्येक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वेगळे टेबल लावून, जसे निवडणूक विभाग, संजय गांधी निराधार योजना विभाग, अन्न पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, महिला बालकल्याण विभाग, पंचायत विभाग, पी एम किसान विभागाच्या टेबलच्या कर्मचाऱ्यांकडे जाऊन दुपारी साडेतीन वाजेपर्यंत जवळपास तीनशे ते तीनशे पन्नास लोकांनी अर्ज केला व लाभ घेतला. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळ अधिकारी दिलीप चिडे, सरपंच रवींद्र चौधरी, उपसरपंच किशोर नहाते, वसंत उपाते, गावचे ग्राम महसूल अधिकारी निर्मला ढोके, हर्षगायकी ग्राम महसूल अधिकारी खैरी, अमोल मोरे ग्राम महसूल अधिकारी चहान, शिवानी वानखेडे ग्राम महसूल अधिकारी रिधोरा, रश्मी भेंडे ग्राम महसूल अधिकारी परसोडा, वसंतराव शेटे सोसायटी अध्यक्ष, आधार केंद्र चालक चेतन बाबुळकर, आपले सरकार सेवा केंद्र चालक राहुल येडमे, महसूल सेवक उमेश चांदेकर, मनोज आत्राम, अंगणवाडी सेविका राखी कुळसंगे, दिव्यानी दुधे व ग्रामपंचायत कर्मचारी गोलू नागपुरे यांनी परिश्रम घेतले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, प्रवीण पन्नासे, राळेगाव तालुका प्रतिनिधी.